आमची आहे ना संकल्प tour सोबत आहे, संकल्प सोबतची दुसरी tour आहे. आता काश्मीरची tour केली, ती मस्त आयोजन एकदम यांचं जबरदस्त.
तर आता मी आलेलो ऍक्च्युली बघायला MANIKARNIKA GHAT, पण घाटावरती जायला पण इथेच पाणी भरलंय. समोरच हा MANIKARNIKA GHAT आहे जिथे प्रेत जळत असतात. बेसिकली सारनाथ आता एंटर केलेलं आहे आम्ही, जवळजवळ आठ ते दहा किलोमीटर आहे. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी संकल्प पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या संकल्प टूर्स या youtube चॅनलवरती स्वागत करतो. तर आपली जी आता सिरीज चालू आहे, काशी ayodhyaची जी tour चालू आहे, त्याचा आज बेसिकली दिवस तिसरा आहे. अं, प- परवाच्या दिवशी दिवस पहिला होता, ट्रेनमध्ये जे गेला. काल दिवस दुसरा होता ज्याच्यात आपण काशी विश्वनाथ वगैरे फिरलो, जे काय आजूबाजूचा परिसर होता तो फिरलो. आणि आता आजचा दिवस तिसरा आहे आणि आजचा असा प्लॅन आहे की भारत माता मंदिर आहे इथे, तो करायचा आणि तिथून सारनाथला जायचं आहे बसने. तर ठीक आहे, तर आता मी रेडी वगैरे झालोय आणि आता मी नाश्त्याला आलोय. तर नाश्त्याला तुम्ही पाहू शकता आज खास स्पेशल मिसळपाव आहे आणि ब्रेड जाम होता, पण ब्रेड जाम मी काय घेतला नाही, पण मिसळपाव आणि हा बेसिकली हा आपले कुक वगैरे सगळे महाराष्ट्र महाराष्ट्रीयन येतात इकडे, त्यामुळे घरगुती पदार्थाचं ना- नाश्ते वगैरे जे काय आहेत ते पूर्ण ऑल ओव्हर india मध्ये जे काय नाश्ते आहेत, इडली वडा, मेंदू वडा, सांबार वगैरे सगळं काय भेटून जातं, त्यामुळे टेन्शन नसतं काय. तर आता मी खातो मिसळपाव आणि नंतर बघतो पुढे कुठे काय कार्यक्रम आहे. जर मी बाहेर गेलो तर ते देखील दाखवेल आता. तर आता मी आलेलो ऍक्च्युली बघायला MANIKARNIKA GHAT, पण घाटावरती जायला पण इथेच पाणी भरलंय. तर आता इथे जवळजवळ कमरेभर पाणी आहे, म्हणून पुढे तर नाही जाता येणार. इकडे बघू शकता तुम्ही लाकडं आणि तिकडे समोरच चिता वगैरे जळत असतात. शकता माणूस किती पाणी आहे, एवढं पाणी भरलेलं आहे सध्या इथे. हा, तर असे काहीतरी दृश्य आहे तिथले. हा बेसिकली MANIKARNIKA GHAT आणि इथे फुल भरलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथे सगळ्यात ज्या मोस्टली डेड बॉडीज आहेत त्या इथे जाळल्या जातात. हा बेसिकली ओरिजिनल MANIKARNIKA GHAT आहे आणि तुम्ही नदीला बघू शकता किती पूर आलेला आहे इथे. ऑलमोस्ट अख्खा घाट, मंदिरं अर्धे डुबलेली आहेत. तर ठीक आहे, चला जेवढं झालं तेवढं मी तुम्हाला दाखवलं, ह्याच्या पुढे आता नाही दाखवता येणार. तर आता अजून एक लोकेशनवर आणलंय मी. तर इथे बघू शकता हा समोरच मंदिर आहे आणि इकडे हे बघा, मंदिर कसे पाण्याखाली गेलेले आहेत. आणि इथे समोरच हा MANIKARNIKA GHAT आहे जिथे प्रेत जळत असतात. आणि हा आमचा गाईड इथे उभा आहे.
कारण की तिथपर्यंत जाऊ शकतो, पण आता पूर्ण एवढं नदीलाच फ्लो बघत, नदी किती भरलेली आहे, कुठे दिसेल तिथे पाणीच पाणी आहे. तर त्यामुळे तर ठीक आहे, आता अजून काय दाखवण्यासारखं तर नाही, अजून पुढे नाही जाऊ शकत कुठेच, कारण की इथेच लास्ट आहे, त्याच्या पुढे काहीच नाही चान्स. तर ठीक आहे, चला आता जातो मी. इथे एकदा बघून घ्या तुम्ही कसं दृश्य असतं ते. ते समोरच जे डेड बॉडीज आहेत त्या जाळल्या जातात आणि नंतर हे मंदिर वगैरे इथेच पूजा वगैरे होते जी काय आहे ती. तर आता बघितलं जेवढं झालं तेवढं दाखवता आलं मला तुम्हाला, पण नदीलाच एवढं पाणी आहे की नाही जाऊ शकत त्याच्या पुढे. तर ठीक आहे, आता जातो मी परत हॉटेलला आणि तिथून पुढे सारनाथला जाऊ. तर चला भेटूया आता पुढे कसं काय होतं ते. एकदा लास्ट व्ह्यू बघून घ्या तुम्ही इथला. तर मित्रांनो, आता जवळजवळ एक वाजलेला आहे आणि आता आम्ही हॉटेलमधून निघालोय. आता पहिले आता भारत माता मंदिर करू आणि नंतर मग जाऊ आम्ही सारनाथला. तर पाठी बघू शकता तुम्ही, टेम्पो ट्रॅव्हलर केलेले आहेत. तशा टोटल तीन टेम्पो ट्रॅव्हलर आहेत आपल्या, जेणेकरून आरामात प्रवास होईल. कोणाला जर सीट एक्सचेंज करायची असेल तर करून जातील ते. तर त्यामुळे आणि फुल ए सी आहे टेम्पो ट्रॅव्हलर सुद्धा, त्यामुळे काय इश्यू नाही, कारण की इथे खूप जास्त हीट आहे. तर जस्ट आम्ही varanasi मधूनच बाहेर पडतो. ठीक आहे, बघू पुढे काय काय आहे, मंदिर कसे आहेत ते, ते सगळं तुम्हाला मी दाखवेल. आता आपण आलोय भारत माता मंदिरला, जसं की म्हटलेलं तुम्हाला. तर बाहेरून तुम्ही बघू शकता असं काय दिसतोय मंदिर. हा काहीतरी मंदिर आहे असं, असं काय मंदिर आहे आपला. आणि इथे समोर तुम्ही बघू शकता गणेश दादा, तर त्याच्याशी बोलू आता जरा. तर मी बेलपाडकर चे सर्वे सर्वा गणेश कोळी आपल्या सोबत आहे.
नाही बेलपाडकर,
तर दादा, कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त मस्त. आमची आहे ना संकल्प tour सोबत आहे, संकल्प सोबतची दुसरी tour आहे. आता काश्मीरची tour केली ती मस्त आयोजन एकदम यांचं जबरदस्त. म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं घरचं जेवण भेटतं. काय पाहिजे असून म्हणजे त्याचा हे काय माहिती आहे का, आपलं घरचं जेवण असलं ना की तुम्हाला व्यवस्थित तुमचं डायजेशन चांगलं असतं, कारण आपला डेलीचा व्यवहार असतो. तुम्ही जेव्हा बाहेर फिरता ना तेव्हा आपण बाहेरचं खाऊन खाऊन जो त्रास होतो ना ट्रॅव्हलिंगमध्ये, तो त्यापासून वाचतो. दुसरी गोष्ट म्हणजे हॉटेल्स वगैरे यांचे खूप चांगले असतात आणि एकदम मस्त फिरायला गाड्या वगैरे भारी असते, एकदम जबरदस्त आवडतं मला.
आपल्याला या tour मध्ये मच्छी नाही, पण मच्छी पण असते ना आता, सुकी मच्छी.
या tour हा या tour मध्ये हा वैशिष्ट्य आहे की म्हणजे आपण आता काशीला आलो, समजा आपण त्याच्यामुळे मच्छी ती आमच्या ट्रेनमध्येच संपली. म्हणजे इकडं युपी लागण्याच्या अगोदर अगोदरच मार्चच संपली, ती पुढे नाही. आता ठरवलंय असं आठवडाभर फक्त व्हेज. आपण दुसरी जेव्हा दुसरीकडे जेव्हा आम्ही जातो ना दुसऱ्या टूरला, तेव्हा यांची सुकी मच्छी पण असते. आम्ही सोनमार्गमध्ये बर्फावर बसून असा काय बोलतात फुकटीचा असा जेवण खाल्लंय, सुकट आणि भाकरी खाल्लेली, रस्सा खाल्लाय, रस्सा भारी होता, एकदम भारी असता.
असं सुकट अंडा रस्सा,
इथं हे मेन आयोजन असतं यांचं. तर नक्की तुम्ही सुद्धा जॉईन होऊ शकता संकल्पसोबत.
तर ते
संकल्पशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला भारी वाटेल. कारण तुम्हाला भरपूर टूरवाले असं सांगतील हे ते भरपूर फरक असतो. कारण मी फिरतो याच्यासोबत, त्याच्यामुळे मला माहिती आहे की कशी यांची tour आणि कशी यांची अरेंजमेंट असते.
नियोजन. तर आता मी आतमधीतलं मंदिर देखील दाखवतो तुम्हाला. हा विराट त्याचा मुलगा आणि हा हे आतमध्ये असं काहीतरी मंदिर आहे. हे मॅप आहे बेसिकली india चा. मित्रांनो आता आपण आलोय सारनाथ येथे आणि बेसिकली सारनाथ आता एंटर केलेलं आहे आम्ही. जवळजवळ आठ ते दहा किलोमीटर आहे, अर्धा पाऊण तास लागला यायला आम्हाला. तर आता सारनाथ बेसिकली फिरू, गौतम बुद्धांचा इथे बेसिकली जे काय आहे ते सगळं. आणि आता एंटर केलं केलंच तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवतो किती मोठा गौतम बुद्धाचा स्टॅच्यू आहे समोरच. इथे मस्त लोटस वगैरे आहेत. हा स्टॅच्यू. आता बघू अजून काय काय पुढे जसं जसं येईल काय ना काय ते मी दाखवत जातो तुम्हाला. चला तर तुम्ही आता पाहू शकता, आता तुम्हाला ती फीट मूर्ती तर दाखवली आणि आता आपण आलो इथे मंदिराच्या इथे. तर तुम्ही पाहू शकता हा मंदिर आहे आणि हा आतमध्ये बुद्धाचा स्टॅच्यू आहे. मित्रांनो आता आपण आलोय म्युझियम मध्ये, सारनाथ म्युझियम आहे. इथे एंट्री फीज आहे, तर ती एंट्री फीज भरलेली आहे आणि आता ऑलमोस्ट सगळे जणांनी तिकीट घेतलं आणि समोरच म्युझियम आहे, तर तिथे आता आलेलो आहे. तर दाखवतो आतमध्ये सारनाथ म्युझियम मध्ये काय आहे.
तर सारनाथमध्ये अजून एक पॉईंट बघितला जो होता स्तूपा. तर इथे समोरच स्तूपाच्या उभा आहे मी, माझ्या मागे तुम्ही बघू शकता मोठा स्तूपा आहे तो. तर हा असे काही स्तूपा आहेत इथे, जवळजवळ एटी फोर स्तूपा होते, पण आता सध्या दोनच राहिलेत असं गाईड बोलला. तर असं म्हटलं जातं की ह्या स्तूपाच्या वरती गौतम बुद्धाचे जे ॲश आहेत ते या स्तूपाच्या वरती ठेवलेले आहेत. तर आता ठीक आहे, आज हा एक पॉईंट झाला. आता पुढे बघू, अजून एक मंदिर आहे ते पाहूया आणि मग पुढे जाऊया. तर मित्रांनो आता जवळजवळ पावणे पाच झालेले आहेत आणि आपण आलोय आपल्या शेवटच्या स्पॉटवर, साईट सीन स्पॉटवर सारनाथचं. तर हा गौतम बुद्धाचा टेम्पल आहे, इथे पाहू शकता तुम्ही. हा ब्रिज क्रॉस करून जायला लागतं आणि हा लास्टचा टेम्पल आहे. तर ठीक आहे, हा सारनाथची जी काय साईट सीन होती ती मी तुम्हाला दाखवली आता. आणि आता बघू आणि जाऊ आता हॉटेलला, तिथे बघू काय व्यवस्था आहे ते. यांना शॉपिंगला जायचं लेडीजला, तर शॉपिंगला पाठवणार आहेत आणि नंतर बघू जेवणात काय ते दाखवेल मी तुम्हाला. तर चला भेटू नंतर. मित्रांनो हॉटेलवर येऊन आपल्याला जवळजवळ एक दिवस एक सव्वा तास झालेला आहे. सारनाथवरून जे आपण आज निघालो ते डायरेक्ट हॉटेलवरती झालो आणि हॉटेलवर येऊन मस्तपैकी मी आधीच सांगितलेलं जेवणवाल्यांना की चाय बनवून ठेवा म्हणून, त्यांनी चाय बनवून ठेवली. जसे आपले मंडळी आले हॉटेलला तसं आपण चाय सर्व केलं त्यांना. त्याच्यानंतर मग त्यांना फ्रेशअपसाठी पाठवलं की जरा फ्रेश होऊन या, जेणेकरून शॉपिंगला पण थोडा टायमाने निघा तुम्ही म्हणजे. तर आता जस्ट दहा पंधरा मिनटं आधी त्यांना शॉपिंगमध्ये एक गाडी करून दिली आणि त्यांना गाडीत बसून गाईडसोबत पाठवून दिलं शॉपिंगला. आणि आता मी इथे बघतोय काय जेवायला वगैरे. जेवायला आता आज स्पेशल असेल, दाखवेल मी नक्की तुम्हाला काय आहे ते जेवायला. तर बाकी सारनाथ फिरायला खूप मजा आली. खूप असं क्लीन प्लेस होती, जसं varanasi सिटी वगैरे आहे त्याच्याहून जास्त क्लीन प्लेस आहे ती सारनाथ साईड आणि मजा आली बेसिकली. पण उन्हाने खूप त्रा हैराण केलं, कारण की इथे खूप जास्त ऊन आहे या सीझनमध्ये सुद्धा. तर त्यामुळे, कारण क्लायमेटचं कधी काय होईल सांगू नाही शकत, तर तो एक पॉईंट आहे. पण एवढं काय नाही, बाहेर आलं तर ॲडजस्ट करावं लागतं आपल्याला. तर ठीक आहे, झालं सगळं मस्तपैकी varanasi चं दर्शन वगैरे. आता उद्या आम्ही निघणार आहोत ayodhya ला, ते देखील दाखवेल उद्याला काय प्रोग्राम असेल, कसं काय असेल आपलं प्रोग्राम शेड्यूल, ते नक्की सांगेल तुम्हाला मी व्लॉग एंड करताना. तर बस एवढंच अपडेट द्यायचं होतं. तर ठीक आहे, आता भेटू आपण जेवायच्या टायमिंगला. तर चला. तर मित्रांनो आता आपण जेवायला आलेलो आहे. तर पाहू शकता तुम्ही जेवणात काय तर दाखवतो मी तुम्हाला. तर इथे लोणचं आहे, त्याच्यानंतर भाकरी आहे स्पेशल आज भाकरी, त्याच्यानंतर ही वांग्याचं भरीत, त्याच्यानंतर बिरडं आहे, नंतर राईस भात,
डाळ, त्यानंतर गुलाबजाम आहे आज स्वीटमध्ये आणि डब्यात पापड. तर हा काहीतरी आजचा मेन्यू आहे. तर भाकरी आजची स्पेशल होती. तर बघू आता सगळे जेवतील, मग जेवण झालं की मी तुमच्याशी भेटतो. चला.
मूर्ती पावनतेची तू मूर्ती, जय गंगे भागीरथी.
काशी यात्रा ही फार कठीण यात्रा म्हणून पूर्वी अशी म्हण होती की रोज काशी काशी म्हणावं, नित्य वदावे काशीस जावे. पण पूर्वीच्या काळी काशी यात्रा फार कठीण होती. आयुष्यभर सगळा प्रपंच झाला की मग काशीला जायचं, ते तिकडेच महायात्रा म्हणजे परत आपल्या घरी यायचंच नाही, घरादारावर सगळा प्रपंच सोडायचा, म्हातारपणची गोष्ट. आणि मग चालत चालत काशी यात्रा करायची. आणि काशी यात्रेला आल्यानंतर पुन्हा घराचा संबंध ठेवायचा नाही, इकडेच आपली यात्रा संपवायची. आणि त्याकरता तो मणिकर्णिकेचा घाट जो आपण बघितला, त्या घाटावरती तिथे आपल्याला आपल्या शरीराचा दहन झालं की मुक्ती मिळाली अशी आपली भारतीयांची श्रद्धा आहे, समजूत आहे.
तर मित्रांनो, आपलं आता जेवण बिवण झालं आणि जेवण झाल्यानंतर जे आपले सर होते कर्वे सर, त्यांनी एक व्याख्यान केलं, ते फार सुंदर असं होतं. मी तुम्हाला त्याच्या हलकीशी झलक एक दाखवली आहे व्हिडिओमध्ये, तर ते कसं वाटलं ते सांगा. उद्याचा तर लवकर निघायचा प्लॅन आहे. उद्या सगळ्यांना सव्वा पाचचा टाइम दिलाय. आता ऑलमोस्ट जाऊन झोपायचंच आहे बस रूमवरती, कारण पॅकिंग बिकिंग सगळी मी मगाशीच करून ठेवलेली. तर ठीक आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, चला मी आता तुमचा निरोप घेतो. तर चला संकल्प tour सोबत जग फिरूया. Bye bye.